3 जुलै रोजी जव्हार तालुक्यातील खरवंद गावात कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिल यांच्या मार्गदर्शनाखाली यांत्रिक भात लागवडीचं प्रात्यक्षिक पार पडलं. प्रोट्रे नर्सरी व यांत्रिक पद्धतीने भात लागवड कशी करता येते याचं प्रत्यक्ष अनुभव शेतकऱ्यांना देण्यात आलं. या तंत्रज्ञानामुळे कमी वेळात, कमी मनुष्यबळ वापरून आणि कमी खर्चात भात लागवड शक्य होते, याचं प्रात्यक्षिकातून शेतकऱ्यांना खात्री पटवून देण्यात आली. या कार्यक्रमाचं प्रमुख मार्गदर्शन कृषी संशोधक भरत कुशारे यांनी केलं. त्यांच्यासोबत तालुका कृषी अधिकारी जयराम आडळ, उपकृषी अधिकारी जयेश बोर्डे, अनिल डाबेराव, सहाय्यक कृषी अधिकारी योगेश कांबळे आणि BTM Sunil Mahala हे मान्यवर उपस्थित होते. या तांत्रिक लागवडीची अंमलबजावणी प्रगतशील शेतकरी सदाशिव राऊत आणि बाळकृष्ण चौधरी यांच्या शेतात करण्यात आली. गावातील अनेक शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. विष्णू चौधरी, गोविंद गावी, सुरेश राऊत, जगदीप चौधरी आणि इतर अनेकांनी हे नवतंत्र आत्मसात केलं. यावेळी भरत कुशारे यांनी सविस्तर मार्गदर्शन करत सांगितलं की यांत्रिक पद्धतीमुळे कामाचा कालावधी लक्षणीयरित्या कमी होतो, मनुष्यबळावरचा ताण कमी होतो आणि उत्पादन खर्चात बचत होते. शेतकरी सदाशिव राऊत यांनी आपला अनुभव शेअर करत सांगितलं की या नव्या पद्धतीमुळे माझा तब्बल 8,000 रुपयांचा खर्च वाचला आणि कामही वेळेत पूर्ण झालं. हा कार्यक्रम खरवंद गावासाठीच नव्हे तर संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. आधुनिक शेतीकडे वाटचाल करणारा हा महत्त्वाचा टप्पा ठरतोय असं स्पष्टपणे दिसून आलं. THE POLICE NEWS, Manoj Kambadi, Jawhar.